मामा, तरी तुमना अंदाज काय आहे बरं, कितला येईन बरं हो मका?
हा देखावा, इथला जर दांडगा बसेले मका शंभर पोता तर येवालेच पाहिजे हो.
हा, शंभर पोता?
हा.
नाही नाही नाही.
नाही?
नाही.
अहो कणी देखा का तुम्ही कसं शेत?
मी म्हणा ना पन्नासच पोता येईन तो.
का वल्ला कंच येत म्हणत देखात का मत तुम्ही?
पन्नास येईन हो.
होय बापरे, इथला निम्मोर.
हा.
नाही नाही, शंभर इन हो.
मी सांगस पन्नास येईन म्हणत.
देखवा आता यासले काय सांगू, याले अनुभव नाही बारे शेतीना.
हा.
आम्ही पिकाणार आहेत ना.
हा, त्यासले माहिती ना.
अरे आम्ही बी काम करतो शेती मा रात दिन.
पण
मग इथलं पन्नास पोता कमी.
पन्नास येईन म्हणतो डायरेक्ट.
शांत बसा, काय दांगडू चालू आहे तुम्हाला?
पण त्या तुमच्यापेक्षा वयले मोठा आहे, त्यासले माहिती ना जास्त.
तुना बाप कसा चावी राही ना मग.
त्या मोठा आहे त्यासले माहिती होईल ना.
अरे अनुभव शेत म्हणून सांग राय
मग अनुभव आहे.
मी सांगणार तुमले पन्नास पोता येईन हो मका.
नो. शंभर इन हो.
पन्नास येईन.
बाई, तू नवरा काय करा ना वा.
या जवाईले काय सांगू,
हा.
मग बापले म्हणजे शांत बटा लाव ना माय मग.
शंभर मा जर एक एक पोत कमी पड गया ना, मला पै दंड वसूल करली या तुम्ही.
एक दानावर येणार नाही म्हणता पन्नास पोता ना तर.
बापरे, काय कठीण जे झाला हे माणूस हो.
हा.
अरे कितला दांडगा बसेल तो, तुम्ही त्यांना विचार तर करा.
मामा, आपले तुमने विजय बरं येणावरून.
हा.
आया माय.
हा.
मी सांग राहिलो शंभर.
मी काय रकांदा माणूस आहे, मला नाही शब्द नाही काही चीड आहे.
आया, तुम्ही खेत
शांत बटा तुम्ही.
हा हा.
द्या घालून का झगडा करायला उन्हात?
वसू वसू यासले आवरत जाय तू, या आता सुटी पडाल करा ना कसा.
हा ना.
जाऊ दे पप्पा, इथलं ध्यानवर नाही लेणं पडस.
मग मायो, तुम्ही आडी इथलाही करा, पोरली कितला त्रास करता तुम्ही.
बरोबर आहे, तुम्ही काय सांगशात, पन्नासच पोता येईन तो मका.
हा, द्या का वा? कसं ताईट उभं राहिला त्या सगळ्यांना माईक.
हा.
सांगू सांगू तू यासले.
हा ना.
येणावरून कधी का लटके जाय ना.
आया.
हा हा, कधी का लटके जाय ना.
या मकावरून कधी का लटकी जाय ना. ते बाई काय कमाल जे झाली. अरे शंभर येईन होम, तुम्ही ऐका अजून बी.
नाही हो, नाही शंभर येत तो.
जाऊ दे माडी, आवरायला लाव बाई.
हा
एक दाना सुद्धा वर येणार नाही तो पन्नास पोताना.
तुमले ना, तुमले काही काम नाही होत. म्हणजे जंगल मसाला जंगल मसाला घरच खावडी पावडी संजा फाड देतात ना.
बाई कधीच ना वावर देखील म्हणता जाऊ तर बाई जवाई बी असं डोकं लाई ना आपला शे.
मग बिगर कामने डोकं नाही राहणार त्या.
नाही मी शंभर सांगतो, पन्नास सांगितलं ना.
पुरा अमरी तमरीवर उतरणार त्या तर.
जाऊ दे ना पप्पा, त्या म्हणी राहणार ना पन्नास पोता निघेन मग पन्नास पोता.
इथला कोण्या फरक का वसू? मला शंभर द्यास ना पन्नास म्हणजे ऐकायचं जाहीर ना सांगत नाही का हो तू बी?
मग काय इथलं डोकं लावायला काम करा ना.
तुना पप्पाला अनुभव कितला शे, त्यांना काय अनुभव आहे?
पन्नास येईन म्हणता पन्नास.
व शंभर त्या सांगी राहणार तर.
एक दानावर येणार नाही पन्नास नावर आहे. काय सांगशात तुम्ही?
बाई का काय जिंक रे ना का जिंकलाय ना राहो पन्नास पन्नास.
नाही, या बोटवरून का ती का लटके जाय ना बरं मामा.
हा सांग बाई या माणूस ले.
एक दाना बी वर येणार नाही.
हो, याचं काय फी घ्यावं, डोकं बिकावं.
हा.
पागल होई जायला त्या मला काही वाटेच राही.
बाई सटकेल डोकानं पन्नास आलाय ना कवडेस ना.
बहीण, तू कसं निभाड दूर तुलेच माहिती.
आम अनुभव आहेत का तुम्हाला? अनुभव येतो जास्ती हो.
कधी का लटके जाय ना हो माय.
आया माय.
हा हो, मग मी बी मागे हटावे का?
मनासारखा बिघडेल माणूस या गावामा कोणी नाही म्हणतो.
अरे चिंग्या जडाय ना चिंग्या.
हा. त्याला मी जायल जमाना माणूस आहे, मी नात बाळ काही जाणणार नाही.
हा हा असं काही समजू नका हो तुम्ही.
आशीन म्हणा सासरा आणि तिसरा.
धर तर आई लेता ते नाही तर धरतो तू बा.
हा, तुम्ही असं नका समजा.
देखा
अरे मी बेगरा बेकार माणूस आहे हो.
अरे तुम्ही आडे मका द्या घालता द्या घालता
अरे
हा
का झगडा करायला
मना शब्द
हा,
उन्हात?
कोटा ठरत नाही म्हणता बरं.
बाई, तुला काय वाटे राही ना होई मग
हा बाई बापरे उठ.
सोडा
ए, ए, ए.
ना आया, सोडा.
मला शंभर आहे.
बाई तू नवऱ्याला आवडता हो.
मायवा काय आहे?
काय? शंभर आहेत म्हणा, मला शंभर आहे.
जरा माय.
जाऊ दे बाई, द्या ना मग.
याने सांगले बरं मला शंभर बोलायला.
पन्नास पन्नास
जाऊ द्या ना हो.
शंभर म्हणा शंभर.
पन्नास पोता.
बापू बाई तुम्हाला मका बका दांगडू चालू आहे हो.
हा? आपलं वावर पा.
मग हो बाई चांगली लटकी झाली तिकडे तडे.
अरे साहेब चला ते देखू ना
हा, पीक पाणी वालास ना काहीतरी दांगडो दिशील झाला.
वावर आपलं.
नाही हो आई रे. अरे बाई चांगलं खालीवर दरादरी व्हायला ना हो.
मजबूत कुपट चालू आहे ना.
हा आज पीक पाणी रास का?
प्युअर लग्गा लग्गा प्युअर
चला चला.
चला चला.
लग्गा ना.
वसू वसू याला सांगतो.
जाऊ दे ना पप्पा, जाऊ दे ना रे बा पप्पा, पन्नास तर पन्नास काय करे साते.
जाऊ द्या.
वसू मनी पाट कितली बी घासू पण मी पन्नास पोचास ना बारकाच काय सोसू.
हा जाऊ द्या, काही सोसू नका, उठा.
वसू मध मग बोलले तर एकच देसू.
शंभर.
हा बरोबर का?
हा बोला पन्नास जेव्हा म्हणेन तेव्हा सोडसू
वसू आवर बरं तू
वर शंभर ते शंभर ते पन्नास ते पन्नास हो, उठा हो
मी.
तू ऐक बरं वसू आवर यायले.
तुम्ही वा. उठा उठा,
हा
उठा उठा काय.
जाऊ द्या जाऊ द्या, उठा. माय हो म्हातार माणूस बी काही व्हाय दिशे बाई.
हे जीव वावर कोण काय कोण साला साला शंभर म्हणा पन्नास म्हणा म्हणून लग्न लग्नी करली ती माणूस
हा
जाऊ द्या हो, जाऊ द्या जाऊ द्या.
हे.
पन्नासच पोता ना अजून बी सांग राहिलो मी.
जीव ठीक बटे लागत एकच चावी आहे ना.
हा
जाऊ दे ना ते आवरीले ना काय
हा
आवरा आवरा.
करता.
शंभर सांगा तर शंभर येतील तरी पन्नास झालाय रे ना तो.
हा, जाऊ दे ना पप्पा.
पन्नासच पोता येतील.
देखा जवळ नातं बाणा दहा बरोबर सर्दी तुम्ही पन्नास तुम्हाला होती ना म्हणा शंभरच येत म्हणता.
पन्नासच पोता येतील.
जिल्हावर का जावाय ना हो लय तो खुर्ची तू.
जिल्ह्यावर जावं का तालुक्यावर जावं का कोर्टामध्ये जावं केस.
हा तुम्ही कोठे बी या तरी शंभर मा एक कमी करावं नाही म्हणता मी.
पन्नास म्हणजे पन्नास. हा देखील जात ना मग.
हा नाही बाई नातं तुटी घेता चालेल मग.
करा बाई काय पोलीस काय
हा
का हो
काय
चालू रे.
पोरी
नाही माय
चाहे काय
तू सांगितले बरं देशले.
काय जाय
चालू काय छे?
अहो आमना मकावरून विषय होता.
हा हा
हो मकावरून.
हा वावर देखाल जाई ना तो
हा हा
बर
जाता जाता म्हणतो मका चांगला बसाडले शेतकरीने बुवा.
मग मका दांडगा आहे ना
हा हा हा
हा आता मी म्हणतो कितला का अंदाजीन ते विचार ते म्हणे पन्नास पोता येईल आणि मी सांगे शंभर पोता येईल.
बर
मग ते नावरून होईल काय एवढी?
पन्नास पोताच ना बाहेर म्हणजे मग कितला तो फरक कितला आहे हो. कस काय सोशील माणूस इथला
पन्नासही हो, पन्नास वर एक दाणा येणार नाही तो.
तो बी ठीक बटेल ना का एकच बोलला ना तो.
तुमले सांग, एक मिनिट एक मिनिट, तुमले सांगस मी.
हा हा हा
तुमना पन्नास येस ना शंभर बरोबर.
हा
हा मका तुमना
मका कोणा
वावर का तुमने?
तुमना काही संबंध?
मग
आई वावर म्हणा आणि तुम्ही का भांडण करा ना.
हा का रे भो
मग मी तेच सांगे राहिलो की पन्नास पोताही म्हणत.
ऐका तुम्ही वावर या भाऊन तुम्ही दोन्ही सासरा जवाई लेणं देणं कंदीला येणं तुम्ही काय प्रजाकडे राहणार भो?
हा हा हा
अरे तो पन्नासची टिंगरी वाजी ना ना हो.
शंभर पोता येई राही ना
हा
पण मन एक म्हणणं आता,
का हो मका.
हा
एक मिनिट एक मिनिट, मन एक म्हणणं मना मका तो सव्वाशे येवो का दोनशे क्विंटल येवो का चाळीस क्विंटल येवो, तुम्ही का बरं भांडण करा ना?
हा
मानणं पडेल भाई असणार बी जागडाले.
नाही पण म्हणे जयसिंग खोटी आहे का मग?
मग जयसिंग काही भारी तिकडे ना तुमले
हा
तो डिबरीच्या गेल ना वावर दुसरा नाही तीन पैसे सासरा जवाई मग कवडी दरादरी करली नाही तू.
बी
डिबरी म्हणे नीचे गेल तुला बी हा म्हणाल काय जाव कवस ना मग
काही बी हा म्हणीन का मानू?
ते
मग मी बी
सीधा बोला.
वावर दुसरा
हा म्हणू का काय बिगडी
आई बाई दरादरी
मानणं पडेल भाऊ.
ते
हा
करली नाही हो या माणूस हो.
दुसरा वावर पाहिजे झगडा करले
मग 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 मानणं पडेल असले
म्हातारा माणूसले डायरेक्ट तिने अंगबिलगी
बाहेर
मग उपटे आले मग मग माणूस नाही.
करी म्हणजे साधी गोष्ट आहे काही?
येलेच म्हणतात.
वावर दुसरा ना.
हा म्हणा मग काय नानपणा ही जाई राहता का यसले?
मग तुमले
तसा नाही. मग तुम्हाला जे म्हणणं होतं पन्नास इन त्या सहज बोलणार, शेवट अनुभवी शेत त्या
हा हा
मग
मग मग म्हणतात ना हो जाऊ द्या जेवाय पन्नास तर पन्नास
की अंदाज करावा की शंभर.
कसाही म्हणतील
काय बिगडी राहील तर.
अनुभव काय म्हणा.
आता पैसे म्हणतात की मामा तुम्हाला शंभर तर शंभर.
हा मी असा माघार लेणार माणूस नाही मी.
आ?
हा हा
अरे मान तुट्या मगर
माघारी नेल्या त्या लंबा पडतात.
त्या हा त्या कशी
पिछे नाटे तो माणूस
हा
बिलटको पण ते असले मागारले माहिती नाही.
पण
लेना दे ना कंदील लाई ये ना.
कंदीला ये येलेच
हा.
चंद्रीच्या गेल माणूस येऊ अहो
म्हणतात.
बहीण म्हणे आजार खूपच काय वागत येईन बहीण असले.
माणूस चंद्रीच्या गेले तिथं का तुमले?
बापूसाहेब
दखल आत्या
हा या असल्या कुत्रा सुद्धा
येस ना दांगडो
तिथं केले.
बी ना.
पटना मारे तुम्ही देखा येस ना दांगडो कोर्टा माझ्या उद्या लागेल आपण आडून चालता नाही तर आपले गोय देतील त्या
जिल्हा घ्या तरी बी तर चालीन आपलं. मी काय सांगत ना
मी काय वापरत नाही हो जिल्हा आणि तालुका आले.
अरे पण म्हणा एक म्हणणं आता जाऊ द्या ना, तंटा
हा
जे जे ते पार पडणं.
मिटे घ्या. वावर आमन मका म्हणा तुम्हाला घेणं नाही देणं नाही, काही संबंध नाही. आता आपसमा दोन्ही सासरा शेत जवाई शेत भेटिल्या आणि हो तंटा.
नाही त्यासले त्यासले नाही म्हणायला लावा, त्यासले नाही म्हणायला लावा.
नाही तर मग एक करा,
हा
मी नाही म्हणावणी बरं
तुम्हाला कितला पोता हो?
हम्म
मी गैरा बेकार माणूस आहे, मी नाही म्हणावणी.
वाईटिंग रे तो वाईटिंग
जाऊ द्या
तुम
रे
तुम्ही जाऊ द्या तुम्ही मामा म्हणल्या मग आता
तुम्हाला कितला पोता आहे?
पन्नास.
मना पन्नास पोता म्हणजे पन्नास पोता
ठेवा या बाबा पन्नास पोताना दाम
मी काय लिहा ठेवू
शेत
का हो?
मग झगडा काबर कराय ना.
का पैसा
येतीन त्या पोता असं सांगे राहिलो मी पन्नास येतीन बुवा.
असं आहे का ते?
अरे त्या वावरवाला ना
अरे जाऊ द्या हो
काय
वावर.
लोक खाणार नाही राहतो माणूस.
याच ना पाय बिली रे
हा शेकादिक ना तुमले कितला तेज बुद्धी ना माणूस येऊ
तुमले सांगस मी मना मते जवाई बुवा तुमले सांगस तुम्हाला गोया सर जायचे तुम्ही
हा कोण्या आणि हेच ना चांगल्या आहेत का
घर ऐक्यात ना हो.
सासरा ना बी सरळ दिसणार माझे मग.
हा
सासराने आता पुरा डिब्याची की जायला दिक राहणार मला.
मी अनुभव कन बोलणारा माणूस आहे
हो चला घर
चला निघा,
बापूसाहेब.
हा
शंभर पोताजी मका अजून मी तुमले मी सांगतेले
हाव
चला जवाई बुवा,
कारण मका पटेल तसं आहे.
हा
चला चला मोडमाळ करावं या.
चला आवरावरी करीले आत्यान काय
देखा
तुम्ही माघार लिहिल्या तो जेव्हा एक नांदी दिकरा
मिटाडल्या द्या.
अरे पोर चांगली आहे हो.
जे लिहा ते पार पडणं.
देखो
जवाई बुवा तुमले सांगस ना मी दादा मनी
हा बोला.
येस ने हा म्हणत बरं येईल सुद्धा आडे टाकी चालना या
वच्चन बाई बापू
आ?
हा
अरे हा म्हणल्या हो बापू तुम्ही
देखो कितना चंद्रीच्या गेलं
हा मी मी काय बेकार माणूस आहे.
हा म्हणल्या
जाऊ द्या
बाई डिबरी चुकी यायला तिकडे नाही का
ते
तुले
जाऊ
चगेला तिकडं तो
चांगलं वाटेल का पप्पा ते?
द्या पन्नास आहे, पन्नास पन्नास.
वसू देखा ते तुनाकडे दे किसन
तुला गरमी बस चांगलं वाटेल का तुले?
हा पन्नास पन्नास जाऊ द्या.
तुना संसार ना बनका व्हायला नको पाहिजे म्हणून मी माघारली राहिनो. ऐका का
म्हणा मग पन्नास पोता
काव म्हणली का?
हा म्हणलं म्हणलं जाऊ द्या.
म्हण द्या हो पन्नास तोडा म्हण द्या ना.
हा, म्हणा शंभर जाऊ दे भो तुना पन्नास खरा दादा तू मोठा.
मग इथल्या भानगडीच होत्यात नाही गवस ना बोमलाल काय जाऊ तुमले?
आता आवरीला आला बस.
आता आवर
अरे जाऊ द्या हो तुला
काय
माय आवर.
सांग.
जाऊ द्या.